नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजपासून आपण मस्त अशी टिफिन सिरीज चालू करणार आहोत. माझा मुलगा लहान आहे, म्हणजे जवळपास साडेपाच वर्षाचा आहे तो. त्याच्यासाठी आपण तो आता टिफिन जे बनवणार ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता मुलं बघा भाज्या खात नाहीत ना, त्यासाठी मस्त असं ते मी त्याच्या ह्याच्यानुसारच भाज्याही खाल्ल्या जातील, त्यांच्या पोटात जातील भाज्याही, त्यामुळे त्यांना आणि त्यांना कळणारही नाही अशा पद्धतीनेच आपण द्यायच्या. त्यासाठी इथे मी काय घेतलेलं आहे, एक छोटासा बीट घेतलेला आहे आणि एक छोटा गाजर घेतलेला आहे. पहिले आपण बीट पूर्ण सोलून घ्यायचं आहे. तुम्हाला आता किती जास्त जास्त प्रमाणात नाश्ता वगैरे असा बनवायचा असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. मी आता थोडंसंच बनवणार आहे त्याच्या टिफिनपुरतीच, त्याच्यामुळे मी इथे बीट सोलून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडेसे मोठे मोठे असे तुकडे करायचे आहेत, कारण का जेणेकरून आपल्या मिक्सरलाच लावायचं आहे ते, त्याची प्युरी तयार करायची आहे त्यासाठी. आणि त्याच्यानंतर मस्त असे कट करायचं आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्याची मस्त अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता मस्त बघा ही प्युरी छान तयार झालेली आहे. एक तर ती तुम्ही गाळूनही घेऊ शकता किंवा डायरेक्ट घेतलात तरीही चालेल. मी ते डायरेक्टच घेते, गाळून घेणार नाही आहे. आता हे पूर्ण मिक्सरचं भांडं वगैरेही धुवून आपण एका मी बाउलमध्ये घेतलेलं आहे पाणी, सॉरी पा सॉसपॅनमध्ये आपलं मी हे सगळं पाणी काढून घेतलेलं आहे झाकणातलं, आणि मिक्सरचं भांडं प्रॉपर सगळं धुवून घेतलेलं आहे. आणि आपल्याला जेवढं पाणी लागेल ना, जेवढं नाश्त्याचं बनवायचं आहे त्याच्या ह्याच्यानुसारच पाणी घेतलेलं आहे. आता हे गॅसवर ठेवलेलं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एक चमच्याभर तेल टाकलेलं आहे. आणि आता याला उकळी येऊ देऊया या नाश्त्या मस्त आपण बीटरूटच्या पाण्याला छान अशी एक मस्त उकळी यायला पाहिजे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक रवा. इथे तुम्ही बारीक जाड कोणत्याही याचा वापरला तरीही चालेल. आता मी एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनवणार आहे आणि मस्त तो रवा टाकून घेतलेला आहे उकळत्या पॅनमध्ये. आणि आता हे छान आपण मिक्स करायचं आहे बीटरूटच्या पाण्यामध्ये, एकजीव करून घ्यायचे आहे. त्याच्या गुठळ्या वगैरे ज्या असतील त्या आपण पूर्ण मोडून टाकायच्या आहेत. आणि मस्त असं आपण प्रॉपर व्यवस्थित सगळीकडे लागेल असं. इथे गॅसची फ्लेम एकदम लो आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एक त्याला छान शिजलं गेलं पाहिजे. रवा आहे, जर तो शिजला नाही प्रॉपर तर उद्या त्रास होतो याचा पोटाला, लहानांच्या असो किंवा मोठ्यांच्या असो. त्यामुळे छान शिजल्यानंतर मी थंडवायला ठेवलेला आहे. एका बाउलमध्ये गाजरही सोलून घेतलेला आहे, तो आता आपण किसून घ्यायचा आहे. छोटंसं स्टफिंगसाठी मी गाजर घेतलेला आहे, तो पूर्ण किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यामध्येच टाकणार आहोत आपण पनीर आणि चीज क्यूब. आता पनीरचाही छोटा तुकडा घेतलेला आहे, जवळपास पन्नास ग्रॅम एवढा असेल, कारण का जवळपास सांगते कारण का आपण ते दोनशे ग्रॅमचं पॅकेट असतं ना, त्यात ते आणलेलं, त्यातला मी थोडासा तुकडा काढून घेतलेला आहे. आता तोही आपण किसून घ्यायचा आहे. क्रम्बल करून घेतलात तरीही चालेल, म्हणजे हातानेच तुम्ही चुरून घेतलात तरीही चालेल आणि किसून पाहिजे तर किसून घेतलात तरीही चालेल. मी इथे किसूनच घेते पूर्ण पनीर.
तेही छान आपण प्रॉपर सगळं किसून घ्यायचं आहे. कुठे छोटे मोठे तुकडे राहिले तरी काहीच प्रॉब्लेम नाही, कारण का हे आपल्याला स्टफिंगसाठी लागणार आहे. आता हे खिसून झालेलं आहे पनीर. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आपण एक चीज क्यूब टाकणार आहे. मुलांना म्हटलं ना की चीज वगैरे हे खूप आवडतं, पनीरचंही खूप आजकालच्या मुलांना पनीर आणि चीजचं खूपच वेड असतं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर दिलात असेही खातील, नाही असं नाही, पण हे आता बीटरूटचं वगैरे तसं खाणार नाही ना, त्याच्यामुळे मस्त असं हे करायचं आणि आतमध्येही छान स्टफिंग द्यायची की दिसायलाही खूप सुंदर आणि पौष्टिकही तयार होतो आपला नाश्ता इथे. आता बघा हे सगळं किसून झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी काळं मीठ टाकलेलं आहे जवळपास पाव चमचा. त्याच्यानंतर इथे टाकलेलं आहे थोडीशी काळी मिरी पूड, थोडीशी जिरा पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे. आता हे छान मिक्स करायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये हे केलेला आहे, कारण का एक एकच व्हिडिओ जर बनवला असता ना तो खूपच मोठा झाला असता. त्यासाठी म्हणजे दोन्ही सेम आहेत, इन्ग्रेडियंट्स वगैरे सगळे सेम आहेत, फक्त दोन वेगवेगळ्या प्रकारे बनवलेले आहेत तेच दाखवलेले आहे. त्याच्यामुळे दुसरा पार्ट हा दुसरा उद्या येईल, आज हा पहिला पार्टमध्ये दाखवते आहे. आता हे सगळं आपण मिश्रण जेव्हा सारण तेला तयार केलं ना ते साईडला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर जो आपलं रव्याचं जे मिश्रण आहे ना ते थोडंसं थंड झालेलं आहे, एकदमही नाही, पण जो आपला हाताला सोसेल एवढं आपण झालं ना की आपण त्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे परातीमध्ये आणि छान मळून घ्यायचं आहे. आता या नाश्त्याला तुम्ही काय म्हणू शकाल, इथे मग तुम्ही म्हणा व्हेजिटेबल छोटी गोळी इडली वगैरे बोलतात ना तसं बोलू शकता. प्रॉपर इडलीचा शेप येणार नाही, पण आपलं तुम्ही बोलू शकता त्याच्यासाठी मस्त असं. आता बघा छान मळून झालं ना, तेल वगैरे लावून मी थोडंसं मळून घेतलेलं आहे. छोटे छोटे गोळे करायचे आहेत, खूपच छोटे करायचे आहे, जास्त मोठेही नाही करायचे, कारण का मग ते खूप मोठे होणार, मुलांना खायला पण मग ते बरं वाटणार नाही. आता हे कसं एका घासामध्ये एक खाऊ शकतील ना, एवढे आपण छोटे छोटे करायचे आहेत. जसं आपलं ते गावठी अंड्यांचे जे आतलं बलक असतो ना येल्लो पार्ट, त्याच्या तसे आपण छोटे छोटे घ्यायचे आहे ते. मस्त ते घेतल्यानंतर आपण थोडेसे गोळे तयार केले. त्याच्यानंतर असं सारणाची वाटी जशी बनवतो ना आपण, मोदकाला सारण भरतो त्याच्याप्रमाणे वाटी तयार करायची आहे. त्याच्यामध्ये स्टफिंग तयार टाकायचं आहे. आता जास्तही स्टफिंग टाकू नका, त्याच्यामुळे मग ते प्रॉपर शेपमध्ये येणार नाही आणि फाटलं तर मग सगळं बाहेर येईल सारण. त्यासाठी मी इथे थोडंसं स्टफिंग टाकलेलं आहे, छोटा चमचा घेतलेला आहे तो चमच्यावरच टाकलेला आहे. सारण भरून झाल्यानंतर आता व्यवस्थित गोल क-, पुन्हा त्याला करायचं आहे. कुठं फाटत असेल तर व्यवस्थित आपण त्याला हे करायचं आहे. एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते आपण काढून टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने बघा सगळे स्टफिंग मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी पूर्ण जास्तही केले नाही, त्याला टिफिनला जेवढे देता येईल ना तेवढेच केले आहेत माझ्या मुलासाठी. आता हे चाळणी घेतलेली आहे, चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे सगळे गोळे आता आपण ह्याच्यावर ठेवायचे आहेत आणि एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घ्यायचे आहे.
आता पॅनमध्ये आपण पाणी गरम ठेवलेलं आहे करायला, त्याच्यावर झा चाळणी ठेवली आहे, म्हणजे पाणी चांगलं एक उकळ आलेली आहे. त्याच्यावर चाळणी ठेवायची, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि फक्त दोन ते तीन मिनटं आपण वाफवून घ्यायचं आहे. आता त्याला तडका देऊया आपण. ते तयार झालेलं आहे, थंडही झालेले आहेत. तडका देण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे गरम करायला, जिरं राई टाकलेलं आहे, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकलेलं आहे. छान मस्त तडका तयार झालेला आहे इथे आपला, म्हणजे छान तडतडतोय. त्याच्यानंतर थोडेसे तीळ टाकायचे आहेत, व्हाईट तीळ एक चमच्याभर टाकलेले आहे जवळपास ते. त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे थोडीशी, लाल तिखट टाकलेलं आहे, कारण का आपण सा जे आपण रव्याचं जे बनवलं होतं बॅटर ना, त्याच्यामध्ये आपण काहीच टाकलेलं कोण फक्त पाणी पाण्यामध्येच आपण मिक्स केलं आणि फक्त मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्याच्यामुळे त्याला असं काही असं टेक्स्चर नाही, त्याला काही फ्लेवर नाही आहे. त्याच्यामुळे आपण तडक्यामध्ये असे फ्लेवर टाकायचे आहेत जेणेकरून मुलांना आवडीने खातील मुलं. आता हे मस्त सगळे जे गोळे तयार होते ना आपले, ते टाकायचे आहेत. गोळी इडली म्हणू शकता याला. छान मिक्स करायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी. पुन्हा एकदा मिक्स करूया, पुन्हा एकदा छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. दिसायला किती मस्त वाटतात ना, आणि एका बाईटमध्ये मुलं खाऊ शकतील असे आहेत. यातले एवढे ठेव एवढे मुलं खातील की नाही माहिती नाही, प्रत्येक मुलांचं वेगळं असतं. यातले निम्मे जरी खाल्ले तरी मुलांचं पोट आरामात भरेल. बाकी त्याची बाकी दुसरं साईड डिश म्हणून असं देऊ शकत नाही काही. आता हे तुम्हाला दाखवते बघा, आपले मस्त तयार झालेले आहेत. आता थंडही झालेलं आहे, तुम्हाला एक तोडूनही दाखवते. आतमध्ये सारणही बघा मस्त भरपूर असं आहे. अशा पद्धतीने आता आपण मस्त टिफिन भरूया. आता मी इथे जे आपण गोळी इडली बनवली आहे ना, गोळी स्टफ इडली सॉरी, कारण का आपण आतमध्ये स्टफ केलेले आहेत ना. तुम्ही नसेल स्टफिंग करायचे ना तर फक्त असेच इडल्या बनवलात तरीही चालेल, तेही छान लागतात खायला. फक्त तेच बाकी वाफवून घ्यायचं आणि तडका द्यायचा. आणि मस्त असे इथे मी सगळ्या इडल्या गोळी स्टफ इडल्या आपण टिफिनमध्ये टाकलेल्या आहेत. टूथपिक ठेवते जेणेकरून त्याला खायला इझी होईल माझ्या मुलाला. आणि साईडला ठेवलेले आहेत पेरी पेरी मसाला मखाने. आणि मस्त इथे फायनल लुक बघा किती भारी वाटतोय ना. हा आपल्या टिफिन सिरीजचा पार्ट वन तयार आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. पार्ट टू नक्कीच उद्या येईल. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? I hope आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.